तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा प्रश्न असा आहे की बीडचे पालकमंत्री जरी अजितदादा पवार असले तरी पण बीडचे सगळे सूत्र हे धनंजय मुंडे यांच्याच हातात असतील का? चला तर मग पाहूया. मी माऊली मुरकुटे, तुम्ही पाहताय Mauli Murkute official YouTube channel. तर मित्रांनो बघा, आता आता बीडचं प्रकरण, बीडमध्ये संतोषदादा देशमुख यांची हत्या झाली आणि धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्ती असणारी वाल्मीक कराड यांच्यावर आरोप झाले. मग त्यांच्यावर त्यांना मकोका वगैरे, जेल वगैरे हे पण झालेले आहे. मग आता अशा स्थितीमध्ये बीडचं पालकमंत्रीपदी कोणाला द्यायची अशी परिस्थिती होती. मग आता जाती जातीमध्ये तेढ पण निर्माण झाला. विरोधकांनी तर एवढे मोर्चे काढले, त्याच्यावर आता जाती जातीमध्ये ही ही संघर्ष विकोपाला गेलेला होता. मग आता पालकमंत्रीपदाच्या बा धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देऊ नका असं मराठा समाजाकडून मागणी जोर धरत होती. मग अशा वेळी पालकमंत्रीपद कोणाला द्यायचं? मग पक्षांनी बी काय केलं, मराठा चेहरा म्हणून अजितदादा यांना पालकमंत्रीपद दिलं. पण आता जरी अजितदादा यांना पालकमंत्रीपद दिलं असलं तरी अजितदादांचे सगळ्यात निकटवर्ती उजवा हात म्हणजे धनंजय मुंडे यांना मानलं जातं. ते कसं काय, तर चला बघा. बघा, अजितदादा शरद पवार यांना सोडून महायुती म्हणजे बीजेपी सोबत आले, याच्यामध्ये सगळ्यात मोठा दुवा धनंजय मुंडे यांनाच मानलं जातं अशी सूत्रांची माहिती आहे की धनंजय मुंडे यांच्यामुळेच महायुतीमध्ये अजित पवार आले आणि त्यांचं सरकार झालं असंही मानलं जातं. मग त्यांना एकदम अजितदादांचा राईट हँड मानलं जातं. कालचं तुम्ही एन सी पीचं अधिवेशन बघा, कालचं एन सी पीचं राष्ट्रवादी काँग्रेसचं अधिवेशन शिर्डी येथे होतं आणि शिर्डी येथे अधिवेशनामध्ये धनंजय मुंडे यांनी प्रसंगही सांगितला पहाटेच्या शपथविधीचा. धनंजय मुंडे काय म्हणाले की पहाटेच्या शपथविधीच्या वेळी मी अजितदादांना सतर्क केलं की अजितदादा तुम्ही शपथ घेऊ नका, तुम्हाला पक्षांतर्गत दूर करण्याचा हा एक डाव आहे. तरी पण अजितदादा यांनी शपथ घेतली. तर त्याच्यानंतरही अजितदादा यांनीही भाषण केलं आणि अजितदादा यांनी धनंजय मुंडे यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली आणि म्हणले, धनंजय तू एकदम म्हणजे इतक्या दिवसांनी तुम्ही आलात. सुनील तटकरे हे पण होते प्रदेशाध्यक्ष, त्यांनी देखील धनंजय मुंडे यांचं कौतुक केलं. मग याच्यावरून काय समजतं की धनंजय मुंडे आणि अजित पवार यांचे संबंध अत्यंत जवळीकीचे आहेत. मग आ-, त्या अशा ह्याच्यामध्ये आता हे प्रकरण शांत होईपर्यंत अजितदादा पवार हे पालकमंत्री राहतील आणि अजितदादा हे फक्त नावापुरतेच पालकमंत्री राहतील आणि सगळे सूत्र धनंजय मुंडे यांच्याच हातात राहतील असं तरी वास्तव्यास वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी माऊली मुरकुटे, धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.